गुड आफ्टरनून एव्हरीबडी आज दुपारी या बाईटमध्ये मी काय काय गोष्टी सांगू इच्छितो काय काय सल्ला देऊ इच्छितो जेणेकरून जे अधिकारी लोक आहेत जे नेते लोक आहेत ज्यांचं आपल्या देशाचं भविष्य त्यांच्या हातात आहे लोकांना मी एक निरोप आणि मेसेज देऊ इच्छितो सुरुवातीला सगळ्यांना माहिती आहे की पंचवीस डिसेंबर आपण म्हणतो गुड गव्हर्नन्स डे गुड गव्हर्नन्सचा अर्थ काय आपण साजरा करतो आपण मोठमोठे कार्यक्रम आयोजित करतो भाषण होतात अधिकारी लोकांचे नेते लोकांचे गुड गव गर, गव्हर्नन्स म्हणजे काय शेवटी पूर्वीच्या काळात ऑफिसेस वगैरे हे असं काय नव्हतं डिपार्टमेंट्स, आणि ह्या गोष्टी नव्हते हे डायरेक्ट सगळं सब्र, सगळे काम फास्ट ट्रॅक पाहिजे तोंडी आणि शब्दाला किंमत असायची आता सगळं लेखी असून सुद्धा मोठमोठे अधिकारी यांच्या टेबलावरती फायल थप्पी पडले थप्पी काय काम करतात हे अधिकारी लोक नाही मला बघायचं का आहे काय का मैटर आहे, काय अडचणी आहे काय काय मॅटर आहे डायरेक्ट बरेच काय काय गोष्टी सांगत नाही आणि लोकांचे जे तक्रारी आहेत काय का वर्ष न वर्ष तसेच पायलीमध्ये पडून असतात मला प्रश्न विचारायचा ह्याला तुम्ही गुड गव्ह गव्हर्नन्स म्हणता गुड गव्हर्नन्सचा अर्थ काय स्पीडी डिस्पोजल एक संक्षेप मध्ये मी सांगतो की हे गुड गव्हर्नन्स आहे ऑन द स्पॉट तुम्ही डिसिजन जर नाही घेऊ शकत मग ते त्याला रेड डेपिझल आपण म्हणतो किंवा फ्लॅबी ब्युरोक्रेसी म्हणतो आपण आता पूर्वीच्या काळात गाव असायचे आणि सरपंच असायचे आणि त्यांचे पाच मेंबर आणि दर संध्याकाळी भेटायचे पिंपळाच्या झाडाखाली जिथं मेन चौक गावाचा आहे तिथं ते भेटायचे आणि रोज सगळे मुद्दे लागोपाठ ते क्लिअर करायचे दुसऱ्या दिवसासाठी काय मॅटर पेंडिंग ठेवायचे नाही म्हणून लोक खुश होते गावात समृद्धी होती सुख होत पण आता या अधिकारीमुळे या जे नेते आहेत जे ऑन द स्पॉट डिसिजन नाही घेऊ शकत त्यांच्यामुळे पब्लिक नाराज आहे त्यांची अपेक्षा जे आहे त्याच्यावर अधिकारी लोक पाणी टाकतात आणि त्यांचं जो हक्क आहे ते त्यांच्याकडून हुसकून आहे हे अधिकारी लोक आता आपल्या राष्ट्रमध्ये आपल्या देशात बरेच काय काय मोठे मोठे प्रोजेक्ट्स पास होतात लेजिस्लेचरमध्ये पण नंतर इम्प्लिमेंटेशनमध्ये खूप काय काय अडचणी असतात इंडियामध्ये इम्प्लिमेंटेशन हा भाग अधिकारी लोकांना काहीच माहीत आणि सगळीकडे मेन जे निर्णय घेणारे ते आय एस ऑफिसर्स आहे आणि आय एस ऑफिसर्स ते टेक्निकल नाहीये आणि त्यांच्याकडे फायनल अथॉरिटी आहे ते खूप चुकीचं आहे ते एक्सपर्ट्सला ओव्हरूल करतात कारण तुम्हाला माहिती आहे ते पक्षपात करतात आय ए एस ऑफिसर्स आता जर तुम्हाला हे सगळे प्रॉब्लेम्स काढायचे तर तुम्हाला लेवल पासून खालच्या लेवल पर्यंत आला पाहिजे म्हणजे राष्ट्रपती किंवा प्रधानमंत्री ह्या लेवल पासून खाली चेंजेस आणावे लागते तुम्ही गावच्या स्तरावर किंवा जिल्हा स्तरावर तुम्ही बदलाव नाही आणू शकत कारण हे खूप लोकलाइज असेल आणि हे टेम्पररी आहे मी एक उदाहरण सांगतो जेव्हा श्री चंद्रबाबू नायडू निवडून आले लोकांची आशा खूप होती आंध्र प्रदेशमध्ये त्यांनी बरंच काय काय सिस्टम बदली केले पण जेव्हा नवीन सरकार आली ते सगळं जे त्यांनी परिश्रम घेतलं होतं ते सगळं त्यांनी ऑल्टर केलं फलस्वरूप की लोकांना ते परत वीस वर्ष मागे गेले असं होता कामा नाही तर माझ सल्ला आहे की तुम्ही वर्चा लेवल लेवलपासून तुम्ही रिफॉर्म आणा ग्राउंड लेवल वर तुम्हाला चेंजेस दिसेल पण जे लॉ मेकर्स आहेत त्यांनी असे लॉज बनवावे जेणेकरून लोकांना लवकर त्यांचे कामं होती ए, हे आपल्या गव्हर्नमेंटमध्ये खूप फ्लॅबी ब्युरोक्रेसी आहे खूप डिपार्टमेंट्स आहे आणि खूप पेपर वर्क अननेसेसरी आहे लायसन्स राज होता ते आता खूप कमी झालं तरी पण लोकांना त्रास होतो सिंगल विंडो क्लिअरन्स हे जी प्रक्रिया आहे जे लोक आहेत खेडेपाड्याने त्यांना माहीत नाही सिंगल विंडो क्लिअरन्स काय आपले आपल्या लोकांना मुद्दाम अंधारात ठेवलेले आहे लोक अदालत काय आहे आर टी आय काय आहे जे मागासवर्गीयचे लोक आहेत त्यांना काहीच माहीत नाही याच्या संदर्भात तर आपण म्हणतो पण माझा प्रश्न आहे खरच आपले लोक एज्युकेटेड आहेत जे एज्युकेटेड लोक आहेत त्यांना माहिती आहे काय प्रश्न विचारायचे पण जेव्हा तुम्ही रस्त्यावरती जाता आणि लोकांना विचारतात त्यांना माहीत ते सांगतात आम्हाला माहित नाही कुठं जायचं काय प्रश्न विचारायचं कोणा कोणच्या अधिकारीकडे जायचं आम्हाला कायच माहीत नाही हे काम आहे सोशल वर्कर्स आता पहिलेच्या काळात सोशल वर्कर्स ग्राउंड लेवलवर वर्क, ग्रासरूट लेवलवर खूप चांगले संबंध असायचे पण आता सोशल वर्कर त्यांना कळून चुकलेले आहे की जर आम्ही पैसे वाटले तर पार्टीला वोट्स मिळणार तर हे सोशल वर्कर पण बरोबर इमानदारीने काम करत नाही कारण शेवटी इलेक्शनच्या वेळेस हे सगळं पैशाचा खेळ आहे कमिशन, कमिशन कि के ले तर काही लोकांनी सजेस्ट केलंय की स्टेट फंडिंग ऑफ इलेक्शन असं असलं पाहिजे ओके हा खूप मोठा विषय आहे आणि इलेक्शन कमिशन कमिशनने याची नोंद घ्यावी की स्टेट फंडिंग ऑफ इलेक्शन जर केलं तर तुम्ही किती करप्शन तुम्ही काढू शकिमिनेट करू शकता आता पुढं ब्लॅक मनी किंवा पॅरेल इकॉनॉमी आपण म्हणतो मोदी साहेबांनी घोषणा केली की आपण कॅशलेस इकॉनॉमीच्या मध्ये आम्ही जावं पण आता मोदी साहेब आले दोन हजार तेरामध्ये तरी पण आपली इकॉनॉमी कॅशलेस इकॉनॉमी नाही हे कोणाचं दोष आहे मी हा प्रश्न जनतेसमोर टाकतो आपल्याकडे सगळे टेक्नॉलॉजी आहे जर एक प्रोडक्ट यूएस मध्ये लॉन्च होतं बरोबर तीन चार महिन्यानंतर तेच प्रोडक्ट इंडियामध्ये लॉन्च होतं आपल्याला टेक्नॉलॉजीचे काही काही प्रॉब्लेम नाही आहे पण ह्युमन पोटेन्शियल जे आहे इंडियामध्ये किंवा जे डी एन ए फॅक्टर आपण म्हणतो तिथ आपण खूप पुणे पडतो आणि आपल्या डीएनए मध्ये ऑनेस्टी नाहीये आहे इमानदारी नाहीये आमची मुलं हे विश्वासाने वाढतात की जर तुम्हाला सक्सेस व्हायचं मध्ये तुम्ही दोन नंबरच त्याच रास्ता तुम्ही घेऊ हो शकतो इमानदारीनी तुम्ही सक्सेस नाही होऊ शकत ते आम्हाला लहानपणापासून आम्हाला सांगितलं गेलेलं आहे तर हे खूप चुकीचं आहे कारण पाश्चिमच्या देशात हे अगदी उलट आहे तर माझ हे स्पीच सा, सा उद्देश हे आहे की तुमच्या डोळ्यावर तुम्ही गॉगल्स लावलेले आहेत ते गॉगल्स काढा आणि तुम्ही अॅनालाइज करा परिस्थिती काय आता फास्ट फूडचा जमाना आहे सगळ्यांना गोष्टी लवकर पाहिजे इमिजिएटली इन्स्टंट काय काय गोष्टी जे रिफॉर्म आहे त्याला वेळ लागतो आणि रिफॉर्मर्स ते बिकाव असले नाही पाहिजे आणि काही पॉलिटिकल लिनिंग्स नसले पाहिजे सोशल रिफॉर्मर्सला आता आपण बघतो सोशल रिफॉर्मर्स दहा बारा वर्ष चांगलं काम करतात मग ते पॉलिटिकली त्यांचे लिनिंग्स दाखवतात हे खूप चुकीचं आहे आणि माग पूर्वीच्या काळात एज्युकेशन आणि मेडिकल जे फील्ड आहे आपण विश्वास ठेवायचा की ह्या दोन फील्डमध्ये कधी कर करप्शन येणार नाही पण मी आणि तुम्हाला सगळं माहिती आहे की एज्युकेशन आणि मेडिकल हे बिझनेस झाले म्हणजे आता कोणती फील्ड राहिली नाही जिथं करप्शन पोचलेलं नाही आजच्या काळात तर हा खूप गंभीर विषय आहे कारण एज्युकेशन आणि मेडिकलमध्ये आपण तडजोड नाही करू शकत खूप सिरियस विषय आहे की डे टू डे विषय आहे दुसरं आपलं कल्चर आपण म्हणतो इंडियन कल्चर पण एक खूप मोठे थिंकरने सांगितलं तुमचं तुमच्या देशाचं कल्चर तुमच्या रोड कंस्ट्रक्शन मध्ये दिसतं आता हे सत्य आहे का नाही मी हा प्रश्न तुमच्या पुढे टाकतो आपल्या देशाचं कल्चर आपल्या रोड मध्ये दिसतं हे काय लपलेलं नाहीये मग तुम्ही वर्क एथिक्स म्हणणार वर्क कल्चर किंवा टाइम कल्चर टाइम मॅनेजमेंट मनी मॅनेजमेंट जे काय म्हणत तुम्ही पण आपलं जे कल्चर आहे आपली संस्कृती रोड कन्स्ट्रक्शन मध्ये दिसते सगळीकडे हायवे असो किंवा लहान खेड्यापाड्यामध्ये रस्ते असो शेवटी मार्केट मार्केट मध्ये कोणाला सेक्युरिटी नाहीये कारण रोज किती हजारो लाखो करोडो चेक बाम्ब्स होतात आणि लोकांना भीती नाही चेक इश्यू करायला आणि त्यांना आहे की त्यांच्या अकाउंटमध्ये बॅलन्स नाही आहे तरी पण ते चेक्स इश्यू करतात हे खूप कॉमन झालेलं आहे आणि ह्याच्यामुळे बिझनेस लोकांना कॉन्फिडन्स नाहीये ते सगळं कॅशमध्ये येतात ते चेक्स घेतच नाही आता हे खूप मोठ एथिकल इश्यू आहे आणि लीगल इश्यू पण आहे कारण एक बॉम्ब झालं की कायदा कानून काय करतात कायदा कानून खूप वीक का आहे त्या गोष्टीमध्ये आणि ज्युडिशियल प्रोसेस सिव्हिल केसेसला खूप वर्ष लागतात क्रिमिनल केसेस थोडे लवकर डिस्पोज होतात मी काही न्यायाधीश बरोबर एक पार्टी घेत गे, घेतली होती आणि ते म्हटले जर वकील लोक ऑनेस्ट असले तर आम्ही जजमेंट लवकर देऊ शकतो आणि सगळे पेंडिंग केसेस आम्ही क्लिअर करू शकतो पण हे जे वकील लोक आहेत ते डिझॉनेस्ट आहे आणि तर ते वर तारीख देतात आणि केस खूप लांबचे असतात मध्ये पण खूप करप्शन नेपोटिझम आहे थँक्यू व्हेरी